नमस्कार श्रोते हो, सर्व राशींच्या दोन हजार पंचवीस सालीच्या वार्षिक भविष्य मालिकेमध्ये आज आपण शेवटची रास पाहणार आहोत, मीन रास. मीन राशीचे सर्व मुद्द्यांशी संपूर्ण वा दोन हजार पंचवीस सालाचे वार्षिक भविष्य आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिला मुद्दा आहे करिअर आणि व्यवसाय. दोन हजार पंचवीस हे वर्ष मीन राशीच्या लोकांसाठी करिअरच्या दृष्टीने स्थिरता आणणारे ठरेल. नवीन कामांच्या संधी निर्माण होतील, परंतु त्यासाठी मेहनत आणि संयम आवश्यक आहे. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर पहिल्या सहामाहीत योग्य संधी प्राप्त होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक लोकांना नवे भागीदार मिळू शकतात, मात्र भागीदारी करताना काळजी घ्या. काही वेळा आपले निर्णय अचानक बदलण्याची प्रवृत्ती असेल, म्हणून महत्त्वाचे निर्णय घेताना शांततेने विचार करा. दुसरा मुद्दा आहे आर्थिक स्थिती. आर्थिक दृष्टिकोनातून वर्ष सामान्य ते उत्तम ठरेल. उत्पन्नात वाढ होईल, परंतु खर्चही वाढू शकतात. तुम्ही पैसा गुंतवणूक करण्याच्या गोष्टींचा विचार करत असाल तर योग्य काळजी घ्या आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. मध्यभागात अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, तरीही आर्थिक निर्णय घेताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तिसरा मुद्दा आहे कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन. कौटुंबिक जीवनात वर्षभर शांतता आणि समाधान राहील. कौटुंबिक सदस्याकडून पाठिंबा मिळेल. विशेषतः सुरुवातीच्या काळात काही मोठे निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते. विवाहित लोकांसाठी वर्ष चांगले आहे, मात्र काही वेळा मतभेद होऊ शकतात. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा आणि संवाद साधत राहा. अविवाहित व्यक्तींसाठी हे वर्ष प्रेमी विवाह किंवा योग्य जोडीदार मिळवण्याचे असेल. चौथा मुद्दा आहे आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत हे वर्ष आपल्याला मध्यम स्वरूपाचे परिणाम देईल. वर्षाच्या पहिल्या भागात मानसिक तणाव आणि चिंतेपासून दूर राहा. कामाच्या ताणामुळे मानसिक थकवा जाणवू शकतो, म्हणून ध्यान आणि योग यांचा अभ्यास केल्यास फायदा होईल. नियमित व्यायाम आणि आहार नियंत्रणाने तुम्ही चांगल्या स्वास्थ्यात राहाल. वर्षाच्या शेवटी थोडी अधिक काळजी घ्या, विशेषतः पचनसंस्थेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. पाचवा मुद्दा आहे प्रेमसंबंध. प्रेमसंबंधांमध्ये वर्ष सुरुवातीला काही आव्हाने आणू शकतो, परंतु नंतरच्या काळात गोष्टी सुधारतील. जर तुम्ही कोणाच्याही प्रेमसंबंधात असाल तर नाती टिकवण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील राहा. गैरसमज आणि मतभेदांपासून दूर राहा. अविवाहितांसाठी योग्य जोडीदार भेटण्याची संधी मध्य आणि शेवटच्या काळात असेल. सहावा मुद्दा आहे महिलांसाठी आगामी वर्ष. मीन राशीतील महिलांसाठी हे वर्ष संतुलित राहील. करिअर आणि आर्थिक स्थिरतेसाठी प्रयत्न आवश्यक असतील, मात्र तुमच्याशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टींमध्ये प्रगती होईल. तुमचं कौटुंबिक जीवनही यंदा सशक्त राहील. महिलांसाठी आरोग्याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. हार्मोनल असंतुलन किंवा थकवा यासारख्या आरोग्याच्या समस्याकडे लक्ष द्या. सातवा मुद्दा आहे शिक्षण आणि स्पर्धा परीक्षेत यश.
विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष सकारात्मक ठरेल. खास करून ज्यांना स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे त्यांना चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. पहिल्या सहा माहीत तुम्हाला काही चाचण्या आणि अडचणींना सामना करावा लागू शकतो, पण मेहनतीने यश प्राप्त होईल. शिक्षणासाठी प्रयत्नशील राहा आणि ध्यान केंद्रित करा. आठवा मुद्दा आहे वर्षभर घ्यायची काळजी. मीन राशीच्या लोकांनी महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेताना संयम बाळगा. मानसिक तणाव आणि आरोग्याशी संबंधित समस्या टाळण्यासाठी योग, ध्यानाचा वापर करा. कौटुंबिक आणि जीवनात वै कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात संवाद महत्त्वाचा ठरेल. प्रवास करताना मात्र खास करून काळजी घ्या. नववा उपाय आहे उपाय आणि सल्ला. मीन राशीच्या लोकांसाठी वर्षभर करायचे उपाय आणि योग्य सल्ला. गुरुवार हा बृहस्पती ग्रहाचा वार मानला जातो आणि मीन राशीवर बृहस्पतीचा प्रभाव असतो. गुरुवारी विष्णूची पूजा करून तुम्ही ग्रहदोष कमी करू शकता. गुरुवारी विष्णूसाठी पिवळ्या फुलांची अर्पण करणे, पिवळे वस्त्र धारण करणे लाभदायक ठरेल. विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करा आणि विष्णूला शुद्ध तुपाचा दिवा लावा. आपल्या घरात किंवा कार्यालयात आठवणीने तुळशीचे रोप लावा. त्याला रोज जलार्पण करा. त्याचे दिवा लावून नियमित पूजा करा. हे वर्ष मीन राशीच्या लोकांसाठी संयम आणि शिस्त यांची आवश्यकता आणणारे आहे, पण योग्य मेहनत आणि योग्य निर्णयांनी तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये चांगले यश मिळवू शकाल. मीन राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीस सालासाठी मनपूर्वक शुभेच्छा. अशाच प्रकारचे सर्व राशींचे वार्षिक भविष्य दोन हजार पंचवीस सालाचे पाहण्यासाठी तसेच जीवनात येणाऱ्या अनेक अडीअडचणीवरील उपाय व तोडगे व काही व्रतांची माहिती तसेच सण उत्सव यांची माहिती ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.